Hello, good morning. कशात सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर हा गणपती गेले जसं मंथली असते, तर याच्याने 2 महिन्यातून आले मला. तर मग डायरेक्ट पूजा भेटणार आहे मला. पूजा आमची 2 तारखेला आहे. सत्यनारायणची पूजा असते, तर ती सत्यनारायणची पूजा भेटेल मला. मग आता ऋषींचा उपवाससुद्धा गेला. आज ऋषींचा उपवास होता. आता बाळाची मस्त मालिश करते. गौरांश गेला आंघोळीला. चहामध्ये मस्त पुरी खाल्ली आणि मस्त आंघोळ करून झोपवते. काल तर मालिश वगैरे काय नाही भेटली करायला बाळाची, फक्त आंघोळ केली. है ना शेना, काल मालिश ना केली, नाही केली मालिश, है ना, है ना. दादा गेले आंघोळीला, पप्पा गेलाय. काय चाललंय बापलेकाचं काय माहिती. मस्ती चालली, मस्ती मस्ती चालली त्यांची.
तिथं बाप लेकाची चाललेत भांडणं आंघोळीवरनं. तो बोलतो निघ बाहेर, निघ बाहेर बोलतो तरी बोलतो मल काढून दे.
कोण झाले का नाही गौरांची आंघोळ? <laughs> गणपती बनवणार आहे तो मल काढून <laughs> पार्वतीसारखा. मजाक सिरियस. ए शोमडू झाली काय रे?
काका तुला उंदऱ्या बोलला मग याला रूम मध्ये घेऊ नका.
चला मंडळी, माझं जेवण झालेलं आहे. आता जेवली डाळ भात आणि काल यांनी दादरवरून हे आणलेले कंटोळी, तर कंटोळीची भाजी बनवलेली आहे यांनी. बाळसुद्धा झोपलं आहे, गौरांशला सुद्धा दिले जेवायला. आणि मी आता रूममध्येच असणार, तर त्याच्यामुळं ड्रेसच घातला. साडी वगैरे काय लावायची इच्छा नाही माझी. आणि कुठं मी तिकडे जाणार आहे तर साडी लावू म्हणून मग मी ड्रेसच घातला. मॅक्सीवर तर मी राहू शकत नाही म्हणून मग ड्रेस घातला. पाऊस आता थांबला आहे आणि बरं झालं, चला पूजेला तरी मी मोकळी होणार. तर आता बघू दिवसभरात काय होतं आहे, कसं काय दाखवता येईल तुम्हाला थोडंफार. आता तिकडचं तर काय दाखवू शकत नाही. आता मला वाटतं उद्यापासून चालू होतील पाहुणे यायला, कारण 5 दिवसाचे किंवा 7 दिवसाचे असतात ना, 5 दिवसाचे आता 7 दिवस आहेत. तर त्यांचं कसं 3 दिवस झाले किंवा ज्याचे 1.5 दिवसाचे जातात गणपती ते झाल्यावर त्याच्यानंतर मग लोकं चालू होतात यायला. तर आमच्याकडं पण तसंच असणार आहे. आता आईचा वगैरे फोन आला की मी आईला पण सांगते 2 तारखेला पूजा आहे, मग पूजेलाच या. बघू काय करतात ते. आता त्यांना जसं वेळ भेटेल तसं येते. आणि आमच्या इकडं जायला मामाकडं असते, मावशीकडं असते आणि सागर मामाकडं असते.
अजून दुसऱ्या नातेवाईकांकडं पण असते, पण एवढं जात नाही. फक्त आम्ही 3 ठिकाणी जातो. हां, 3 ठिकाणी जातो. तर मग हे कधी जातात बघू, जातील ते. आम्ही तर जाऊ शकत नाही आता, बाळसुद्धा छोटा आहे आणि मला तर जायचंच नाही, त्याच्यामुळं हे जातील आणि मग पाया पडून येतील. आता तुम्ही कंटिन्यू राहा, बघा काय होतं आहे ते आमच्यासोबत.
आंघोळी करली.
गौरांशला मगाशी जेवायला दिलेले यांनी, तर ते संपवलं नाही. ते भाजी कंटोळीची मिक्स झाली म्हणून खात नाही. तर आता असं भरवलं तर ते खाणार हे ना. हां, स्वतःच्या हाताने जेवायला येत नाही आपल्याला. तर त्याला आणलाय, खेळणी काढलेत, नाही तर टीव्हीच बघत बसतोय नुसता. कंटोळी मिक्स करते. सगळ्या भाज्या खायच्या असतात, मग डोळे सगळं आपलं शरीर छान राहतं, समजलं? हां, लगेच लागलं तिखट. आमच्या मैत्रिणी आलेल्या आहेत बाबा, एकटीच आले. हा, जोडीला कोण नाही. मस्त गोलूमोलू झाला.
6 वाजले.
स्वयं कधी होणार गोलूमोलू? अरे काय रे स्वयं,
6 5 1 6 वाजले.
स्वयं बघतोय दोघं खेळताय.
बाबू कुठं आहे रे?
एक वाजला.
काय नाव ठेवला?
वल्लभ.
वल्लभ नाव ठेवला? कोणाचं वल्लभ नाव आहे? हा, इथं आमच्या इथं वल्लभ नाव आहे. काय आलेलं अक्षर?
व वरून आलेला आणि स वरून आलेला.
मग नवीन काहीतरी शोधायचा ना.
सांगू?
आमचं तर किती विचार केले बापरे.
चांगला आहे याचं पण नित्यांश.
मग नित्यांश ठेवला. न बोलतात न वरून ठेवा, न चांगला न चांगला, म्हणजे 3 आलेले, त न आणि य आलेला, 3 अक्षर.
माझ्यावर गौरांश येतो मम्मा.
हा,
नितेंद्र असं येतो म्हणजे माझ्यावरून
सगळे शवले आहेत, सगळे सोमवारवाले आहेत आमचे.
हा, तो शनिवारचा.
कोण? हा, तो शनिवारचा आहे का?
हा गुरुवारचा आहे. तो शनिवारचा आहे, दत्त जयंती दिवशीच.
आमचा हा याच्यापेक्षा डेंजर दाखवला या
हा,
हा.
बटाकडं, पण शांत आहे एकदम, काय टेन्शन नाही, म्हणून बरं आहे जरा आमचं.
तो पण असाच शांत होता. आता मग किती खेळायला लागले, बसायला लागलाय, रांगायला बघतोय तर लय मस्ती करायला लागलाय.
कोण तो?
<laughs> ऐकत नाही गावांचं. स्वयं काय घेईल ते त्याला पाहिजे.
हा, बापरे. आता यांचं कसं होतंय तर दोन दोन असली का आपल्याला वाटते दोन दोन. हो, इथं घेते. तिकडं आमच्या एक ती स्वयंच्या तन्मयच्या मम्मीला पण दोनच पोरं, सगळ्यांना पोरच,
कॉलनीत पण आमच्या ना दोघी जण आहेत, त्यांना पण डबल डबल पोरं झाले.
पोरीच नाही ना. ही पण त्या साईच्या मम्मीला पण पोरगाच ना, परत पोरीच नाही. आपल्याला पाहिजे पोरी पोरी तर
आपला बघले तर सगळ्यांना पोरं होते, चुकूनच कोणाला तरी पोरी होत आहे.
पोरगी असतंय, पण पाहिजे त्याला नाही होत, नाही पाहिजे त्याला होतंय.
मग चला, तन्मयच्या मम्मी बरोबर निवांत येते गावावरनं आल्यावर.
या आरामशीर. आता त्यांचा कधी मुहूर्त निघतोय काय माहिती यायचा.
सांगितले त्यांना गावावरनं आल्यावर. बाहेर पण मी नाही आणलं काय गडबडीत.
कोणता आपले ठीक आहे.
राहू दे, बघायला पाया पडायला आला दिवस झाला.
गाडी झोपला. म्हणलं परत आता की उद्या मला याय भेटणारच नाही खाली. उद्या जायना, उद्या 8 वाजता गाडी आहे.
जायचं असल्यावर सगळी गडबड गडबड चालू होती. बॅगा भरा, ये भरा.
ते नाही, भाऊ आहे, भाऊ आणि मी जाणार आहे.
तुमचा भाऊ?
तो इथंच आहे ना ठाण्याला.
अच्छा,
मग तो आला इकडे कामाला गेलाय, आता येईल तो. बघायचा.
घरी येणार आहे मग तसे सकाळ
इथंच राहायला आहे तो आता 8-10 दिवस, 15 दिवस झाले.
तुमच्याकडं. मग जेवण बिवण
चालू सांगतो काय, माझं उठल्यापासून झोपेपर्यंत तीच कामं चालू आहेत.
आमच्या तरी आम्ही दोघेच म्हणून तरी पण कधी 2-3 वाजतात ना माहिती नाही पडत.
बनवतो
ते तर तुमचं तर कोणच नाही, एकट्याच.
तरी समोरचे चांगले आहेत म्हणून बरं आहे. वरच्या ताई ते घेतात तरी आधी मधी.
हा हो, ते तर आहे तुमची, ते लय चांगलं आहे आजी बिजी त्या, बरं आहे तुमचं,
हा, ते आजी वगैरे असले ना, काम जर असलं तर घेतात त्याला.
बनवा तुला.
बरं आहे ना. आणि समोर काय सोडून सोडून पण येऊ शकता समोर.
झोपवायचं पण काम करतात त्याला. हा, मी आता कुठं बाहेर वगैरे गेले ना, त्याला ठेवून जातो मी.
हा, मी पण याला इथं ठेवून गेलेली 2-3 वेळेला, पण नेमक्या आमच्या घरी गेली आणि मार्केटमध्ये गेली, झोपलेला आणि लगेच 5 तिथं पोचल्यावर 5 मिनिटात लगेच आईचा फोन रडायला लागला.
पैसे मिळाले तुझ्याकडे एवढे पैसे कुठे आहेत? पैसे वाले आहे ना, पैशावाला घेऊन आहे ना.
असली पोरं, नाही तर राहतो यो झोपला कीच मस्त झोपतो.
चालेल, चला येऊ परत आरामात.
मला आता यांचा कधी मुहूर्त निघतंय काय माहिती, या परत.
तुम्ही या दोघांना घेऊन.
ए हो.
ए यायचं नाही, तिथं पण जाऊन बसलं खेळत. मी त्याला आधीच बोललं होतं ना, गौरांश पण जायचं आहे.
तर ना आज काही म्हणजे काहीच मी जास्त शूट नाही केलं. त्या गौरांच्या स्कूलमध्ये म्हणजे शाळेत होता तो मुलगा, त्याची मम्मी आले, तुम्ही बघितला असा, त्यांचा शूट घेतला मी तेवढाच. त्याच्यानंतर काहीच नाही. यांनी मला जेवण आणून दिलेलं इथंच, आणि ते जेवले वगैरे मी. आणि नंदिनी वहिनी आलेल्या, नंदिनी वहिनींचं पण घेतलं नाही मी. वाजले 10 आणि बाळ कसा खेळत बसला आहे. आणि आज जेवढं होईल ना तेवढं मी टाकणार. गणपती बाप्पाचं पण दाखवायला नाही भेटलं. आणि उल्हास कामटे म्हणजे चिकन लेग पीस असं ज्या नावाने ते ओळखलं जातं ना, ते आलेले. इकडे व्हिडिओ होती, हे आमचे त्यांच्यासोबतच असतात, त्याच्यामुळं मग इकडं व्हिडिओ होते त्यांची. तर मग हे बोलले की चला पाया पडायला, तर ते लोकं आलेले, मला दाखवायची आठवणच नाही राहिली आणि मला तिकडे जायचंच नाही, तर बाळाला घेऊन फक्त गेलेले, कारण त्यांना खूप आवडतं. खूप मस्त झालं, असं झालं, तसं झालं करतात, फोटो वगैरे काढले बाळासोबत. मग आणि पाय बघा केवढे चालू आहेत त्याचे, आणि एवढा खेळत बसतो ना मस्त, बिलकुल कशाची गरज नाही. आता तो कंटाळा असेल.
नाहीतर मग भूक लागली असेल, हे सगळं असणार. बघा पाय पाय दाखवते किती दंड, नुसते सायकल चालवतोय आमची. बघा बघा, ही अशी सायकल आमची चालू. आणि हात काय झालं बबडू, काय झालं शोना? ए बबडू नित्यांश, बघा बघा बघा, पाय बघा, पाय बघा, गुंतले वाटतं, त्याला सोडवायचे आहेत. नुसते पाय चालू, नुसते पाय चालू. बघा, हाय आहेत, बिलकुल बंद नाहीत, बिलकुल बंद नाही. काय झालं, काय झालं, काय झालं बबडू, काय झालं ले? नक्क बघा एवढी वाढलीत ना. बघा, थांब बबडू दाखवते तुझं नख केवढा वाढलाय बघ. आणि एवढी एवढीशी हे बघा केवढं वाढलेत बघा. काढायला भीती वाटते म्हणून मी काढत नाही. झोप आली. हा चला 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 ये.